ग्रामीण भागात तसेच शहरी भागामध्ये सावकारकी करणं आता चांगलंच महागात पडणार आहे. कारण की जर तुमची जमीन किंवा प्लॉट सावकाराने बळकवला असेल तर ते तुम्हाला आता परत मिळू शकतो. कारण की सावकाराच्या पिळवणुकीचा निर्बंध घालण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सावकारी कायदा अधिनियम 2014 हा कायदा आहे. एखाद्या शेतकऱ्याने सावकाराकडून कर्ज घेताना जमीन तारण ठेवली असेल, ती सावकाराने बळजबरीने बळकावल्यास शेतकऱ्याला ती जमीन आता परत मिळू शकते. कारण की लातूर जिल्ह्यामध्ये तब्बल जिल्ह्यात नोंदणी केलेले 345 सावकार आहेत. जिल्ह्यात उपनिबंध कार्यालयामध्ये नोंदणीकृत सावकारांची संख्या 345 इतकी आहे. या सावकारांनी शासनाच्या नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. शिवाय खाजगी व्याजांची टक्केवारी कायद्यानुसार निश्चित करण्यात आलेली आहे. तसंच नैसर्गिक संकट अथवा मुलीचा विवाह, शिक्षण, दवाखाना अशा कारणामुळे अनेक वेळेस संकटात सापडलेल्या शेतकरी सावकाराकडे धाव घेतात. तेव्हा त्याची आर्थिक अडचण पाहून सावकार मात्र व्याजाची रक्कम देतात. काही वेळेस अधिक व्याज आकारणी केली जाते, तर काहींनी जमीन तारण ठेवली जाते. अशा वेळी सावकार जमीन बळजबरीने ताब्यात घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा घटनांना चाप बसवण्यासाठी मात्र शासनाने हा कायदा केला आहे.